कसे काय मित्रांनो, रूमवर बसान बसान तर कंटाळा इलो आणि भूक पण लागलेली, तर म्हटलं मॅगी करून खाऊया. रूमवरसून लगेच सुटले मी या दुकानावर जाऊक. दुकानावर तर पोचले आणि एक मॅगीचा पॅकेट घेतलंय. पॅकेटवर लिहिलेला असता 2 मिनिटं, पण मॅगी करूक लागतं 10 मिनिटं. मॅगी तर घेतलंय आणि पैसे पण दिलंय आणि आता डायरेक्ट रूमवर जातोय. रूमवर तर पोचलंय आणि बघतोय तर काय, ह्यो अजून झोपलेलोच असा. तो झोपलेलो त्याका उठवक नाही आणि मॅगीचं पॅकेट हय ठेवलंय आणि गॅसवर पाणी पण गरम करीत ठेवलंय. हेका आता वाटतं झोप येणार नाही, वळवळता कसं बघा. मॅगीच्या पॅकेटातला मसाल्याचा पॅकेट आधीच बाहेर काढून ठेवलेलं आहे आणि परत भूतशोधी होते. बघतोय तर खाली गावला. पाणी तर आता गरम झालेलं असा, आता मॅगी टाकतोय. मॅगी व्यवस्थित शिजली, आता मसालो टाक. आणि ह्यो बघा, ह्यो परत उठलो, एका फोन येलो गर्लफ्रेंडचो. मित्रांनो, मॅगी आता रेडी झालेली असा, आता व्हायचं ढवळून घेतोय. आता व्यवस्थित शिजली आहे, गॅस पण बंद केलंय आणि आता डायरेक्ट खाली जाऊन खाऊक बसाया. मी आता मॅगी खातोय आणि तुम्ही पण खाऊक या. आणि मॅगी तर भारीच झालेली असा. तर मित्रांनो, ह्यो व्हिडिओ हयच संपयते, भेटाया नवीन व्हिडिओ.